र ला ई ची मात्रा जोडली तर हा झाला री.
री.
मग आपण ई ची मात्रा जोडून आता हे री जोडून शब्द तयार करू. काय करायचे? नवीन शब्द. मग तुम्ही कधी उठता?
सकाळी.
सकाळी उठता. उठल्यानंतर तुमची आई सडा टाकते. मग काय काढते अंगणामध्ये?
रांगोळी.
रांगोळी. रांगोळी काढल्यानंतर मग झाडाच्या फुल व्हायच्या आधी झाडाला काय असते? फुलाच्या आधी काय राहते?
काळी.
कळी. कळी.
काळी.
आणि पिवळे पिवळे राहते. तुम्ही खाता ते के बनाना. बनानाला काय म्हणतो आपण? बनानाला केळी.
केळ.
पाणी कशातून येते?
नळी.
नळी. भाजीसोबत काय खाता?
होळी.
रंग खेळतो आपण, तो सण कोणता असतो?
होळी. होळी.
होळी. आणि गालावर काय पडते? खळी. हसतो तेव्हा काय पडते?
हळी.
चोरांची काय असते?
कळी.
टोळी. आणि बाबाच्या गाडीवर काय घेता तुम्ही?
पुडी.
पाळी. आणि कलर कलरच्या काय मिळते आपल्याला दुकानात? गोल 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 गोडवाल्या गोळी असते ना?
चॉकलेट.
हे भिंत कशी आहे ती?
पिवळी.
पिवळी. हे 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 पाटी कशी आहे?
निळी. निळी. पिवळी. पिवळी.
निळी. रात रात्रीची पोळी सकाळी कशी होते?
शिळी.
शिळी. फटाके कधी उडवतो आपण?
रात्री.
कोणता सण कोणता सण असतो?
दिवाळी. दिवाळी. दिवाळी.
दिवाळी. आणि लाकडाची काय असते? खूप सारे लाकड तयार करतो आपण, त्याला काय म्हणतो?
काळ्या.
मोळी.
मोडी.
आणि ही काय आहे रे?
थाळी.
थाळी. आई भाजी कशावर कापते?
विळी.
विळी. आणि फुलांची बागेचं रक्षण करतो कोण? बाग तयार माळी.
मोडी. माडी.
कोण करतो?
माडी.
माळी. फुलांची बाग कोण सजवतो?
माडी.
माळी सजवतो. आणि फटाके कधी उडवता तुम्ही?
दिवाळी.
दिवाळीमध्ये उडवता. ताटाला काय म्हणतो आपण?
थाळी.
थाळी. ठीक आहे.